महाराष्ट्रातच फिरतो आम्ही सगळे.
काय चित्र काय उत्तर महाराष्ट्रात?
महाविकास आघाडी, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी. म्हणून तर आपले देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे दिल्लीत कमी आणि महाराष्ट्रात जास्त असतात, कारण हरियाणा, जम्मू काश्मीर या निवडणुका ते हरतायत. त्यानंतर महाराष्ट्र आणि झारखंडच्या निवडणुका होत आहेत. पण हरियाणापेक्षा अधिक दणदणीत पराभव महाराष्ट्रात होणार आहे. हरियाणात काँग्रेस काँग्रेसच जिंकते आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा नरेंद्र मोदींनी किती सभा घ्याव्यात, किती फिती कापाव्यात, किती थापा माराव्यात, या राज्याच्या जनतेने ठरवलेलं आहे की थापेबाजी बंद झाली. मला तर सारखी भीती वाटते की निवडणूक काळामध्ये हे देशाची राजधानी मुंबईला हलवतात की काय, कारण हे दिल्लीत टिकतच नाहीये. आणि देशाच्या प्रधानमंत्र्यांनी कुठे आणि किती वेळा जावं या संदर्भात काय शिष्टाचार आहे. पुण्यामध्ये एकाच मेट्रोचं सहा वेळा उद्घाटन करतात, हे प्रधानमंत्र्यांना कसं काय जमतं मला माहीत नाही. आणि प्रधानमंत्री येऊन इतकं खोटं बोलतायत महाराष्ट्रात, रोज खोटं बोलतायत. काल त्यांनी अकोल्यामध्ये चिंता व्यक्त केली अंमली पदार्थांच्या बाबतीमध्ये की काँग्रेस पक्ष हा अंमली पदार्थांच्या पैशावर निवडणुका लढतोय. ठीक आहे, काँग्रेस त्याच्यावरती उत्तर देईल, पण खरं म्हणजे देशाच्या प्रधानमंत्र्यांनी गुजरातमध्ये जो साडेतीन लाख कोटीचे अंमली पदार्थ आतापर्यंत पकडलेले आहेत मुंद्रा पोर्टवर, साडेतीन लाख कोटीचा ड्रग्स गुजरातमध्ये पकडला, त्याच्यावर मोदी बोलत नाहीत. आणि हा पोर्ट कोणाचा आहे तर गौतम अदानीचा. साडेतीन लाख कोटीचं ड्रग्स पकडलंय म्हणजे शंभर लाख कोटीचं ड्रग्स तिथून बाहेर पडलेलं आहे आणि अख्ख्या राज्यात पसरलं आहे. हे ड्रग्स कुठून येत आहे? अफगाणिस्तान. त्यासाठी मुंद्रा पोर्टचीच का निवड केली उतरण्यासाठी? हे ड्रग्स सगळं कोट्यावधी, शेकडो लाखो कोटीचं, याच्यावर नरेंद्र मोदींनी बोललं पाहिजे. ललित पाटील प्रकरण महाराष्ट्रात घडलेलं आहे. या ललित पाटीलला संरक्षण देणारे लोक मिंधे आणि फडणवीसच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत, त्यांच्यावर नरेंद्र मोदी बोलत नाहीत. काल पोहरादेवीच्या कार्यक्रमाला ते गेले, तिथे त्यांच्या व्यासपीठावरती सन्माननीय सन्माननीय संजय राठोड होते, ज्यांच्यावरती एका महिलेच्या संशयास्पद मृत्यूचा आरोप आहे, हत्या आत्महत्या याचा तपास होण्याचं बाकी आहे. आणि त्या महिलेच्या घरात सुद्धा जेव्हा मृत्यूनंतर नशेचे पदार्थ सापडले होते आणि तिथे जाणं येणं या मंत्र्यांचं होतं. म्हणजे तुम्हाला अंमली पदार्थाची एवढी चिंता आहे, पण तुमच्या पायाशी कोण बसलाय? काल पोहरादेवीच्या कार्यक्रमात तुमच्या पायाशी हेच लोक बसले होते ना. तिकडे हरियाणामध्ये जन्मठेप झालेला राम रहीम महात्मा, त्यांचा भाजपचा राम रहीम, त्याला आतापर्यंत बारा वेळा वेळा पॅरोलवर सोडलाय निवडणुकीच्या निमित्तानं, बारा वेळा. त्याच्याही आश्रमावर महिलांवरती अत्याचार, खून असे प्रकार घडले, अंमली पदार्थ सापडले आणि त्या राम रहीमसाठी प्रधानमंत्री मोदी त्याला पॅरोलवर सोडण्यासाठी विशेष प्रयत्न करतात. आणि तो राम रहीम भारतीय जनता पक्षाला मतदान करा असं जनतेला आवाहन करतोय बाहेर येऊन. मोदींना हे चालतं का? हे जे आहे हे जरा नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री, त्यांनी आपलं भाषण करण्यापूर्वी थोडासा इतिहास समजून घेतला पाहिजे. मला चिंता वाटते मोदींना भाषणं कोण लिहून देत आहे? मोदींना जी संस्था किंवा ज्या व्यक्ती भाषणं लिहून देत आहेत ते मोदींची बेअब्रू करतायत, मोदींची हास्यजत्रा करतायत. की अशी भाषणं लिहून या देशाच्या प्रधानमंत्री स्वतःची अब्रू घालवत आहेत. म्हणजे काल काय बोललोय त्याचा आज पत्ता नाही, आज काय बोललोय त्याचा उद्या पत्ता नाही त्यांना. अशा प्रकारे भाषणं करून देशाच्या प्रधानमंत्र्या पदाचं अधपतन सुरू असलेलं आम्ही बघतोय. काल महाराष्ट्रात पण तेच झालं. काल काय म्हणे ठाण्यात म्हटले, मी तुमच्यासाठी गोड बातमी घेऊन आलो आहे. कुठली गोड बातमी? तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला. ठीक आहे, यासाठी आम्ही सगळेच, मी कोणाचंही श्रेय नाही आहे, सगळ्यांचाच प्रयत्न आहे. गेले वीस पंचवीस वर्षापासून आम्ही प्रयत्न करतो आहोत सगळे. तुम्ही गोड बातमी घेऊन आलात कारण तुम्ही महाराष्ट्रात निवडणुका हरताय म्हणून तुम्ही गोड बातमी घेऊन आलात. लोकसभा निवडणुकीत तुमचा पराभव झाला, महाराष्ट्र विधानसभेत तुम्ही हरताय, त्याच्यामुळे राज्या राज्यात तुम्ही अशा गोड बातम्या देत फिरताय. जर तुम्हाला मराठी भाषेसंदर्भात निर्णय घ्यायचा होता तर आधी घेता आला असता, पण आम्ही स्वागत करतो. त्याच्यामुळे नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री जरी असले तरी प्रधानमंत्री पदाला न शोभणारी अशी वक्तव्य ते करताय हे चिंताजनक आहे.
हो सर, ठाण्याच्या ज्या कार्यक्रमामध्ये काल फडणवीस आणि शिंदेंनी असं म्हटलेलं आहे की मविआच्या बाल हट्टामुळे मेट्रो ट्रेनचं काम बंद पडलं, ठाकरेंचा इगो दुखावला म्हणून मेट्रोच्या कामाला स्थगिती दिली, असं त्या दोघांनी हल्लाबोल केला.
बघा, त्या दोघांचा हल्ला बोलला काही अर्थ नाही आहे. खरं म्हणजे खाजगीत ते दोघे एकमेकावर हल्लाबोल करतायत. मेट्रो सुरळीत आहे. माननीय उद्धव साहेबांनी मेट्रो संदर्भातले काही प्रस्ताव होते कारशेडचे की आरेचं जंगल न तोडता आम्ही जंगल वाचवण्यासाठी ते करत होतो.
अरे हे मुंबईचं ऑक्सिजन आहे, फुफ्फुस आहे. तिकडे तुम्ही हजारो झाडं तोडली, ही झाडं तोडली जाऊ नयेत यासाठी त्यांचे प्रयत्न होते ना. त्याच्यामध्ये मेट्रोला कुठे विरोध होता? शिवसेना कधीही विकासाच्या आड आली नाही.
राऊत साहेब, छत्रपती संभाजी महाराज आज अ, अरबी समुद्राचं स्मारक शोधायला चालले आहेत, तर त्यांना विरोध होतोय ज- सरकारकडून.
नक्की शोधलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक शोधण्याची जबाबदारी या देशातल्या अकरा कोटी जनतेवर आहे आणि नरेंद्र मोदींच्या हस्ते त्या समुद्रातल्या स्मारकाचं पूजन झालं होतं. भारतीय जनता पक्षानं फार मोठा गाजावाजा केला होता की जगातलं सगळ्यात मोठं स्मारक आम्ही करू वगैरे. पण जर आमचे <clears throat> Sambhajiraje Chhatrapati ते स्मारक शोधायला जात असतील तर आमचा त्यांना पाठिंबा आहे.
सर, पण त्यांना विरोध झालेला आहे. ते असं म्हणतात आता की दुर्बिणीतून आम्हाला बघावं लागेल आता की कुठे येते असं.
त्यांना विरोध का व्हावा? छत्रपतींचे वंशज आहेत ते. संभाजीराजांना विरोध करण्याचं कारण नाही. खरं म्हणजे त्यांच्याबरोबर उदयनराजे भोसलेंनी जायला पाहिजे. जे जे इथे शिवरायांचे वंशज या राज्यात आणि राज्याबाहेर आहेत त्या सगळ्यांनी यावं, आम्ही त्यांच्या पाठीमागे जाऊ.
साहेब, जागा वाटपाचं सध्या उत्सुकता आहे. नेमकं आपलं महाविकास आघाडीची गाडी कुठे आहे?
महाविकास आघाडीची गाडी स्टेशनला पोचलेली आहे व्यवस्थित, गाडी व्यवस्थित आहे.
कधीपर्यंत जाईल?
सर, जळगाव जिल्ह्यातली जागा वाटपासंदर्भात उत्सुकता आहे. तुमचे विरोधक गुलाबराव पाटील टीका करताय की उमेदवार आयात करण्याची वेळ ठाकरे गटावर येणार आहे.
असं आहे की गुलाबराव पाटील जे इकडले आमदार आहेत, मंत्री आहेत, त्यांनी त्याची चिंता करू नये, पण तुमचा पराभव निश्चित आहे हे त्यांनी फक्त याची चिंता करावी. गुलाबराव पाटील हे पुन्हा विधानसभेत जाणार नाहीत. आम्ही उमेदवार आयात करू किंवा निर्यात करू, पण तुमचा पराभव निश्चित आहे.
त्यांनी म्हटलं की संजय राऊतांनी अ, शिवसेनेचा पोवाडा केला आणि त्यांचाही पोवाडा होणार आहे, तुमचा पोवाडा होणार आहे सर.
ते पोवाड्याची चेष्टा करतात. छत्रपती शिवरायांच्या इतिहासात पोवाड्याला फार महत्त्व आहे. जे शूर असतात त्यांचा संबंध पोवाडाशी जोडला जातो. बरं, हे जे असे लोक आहेत गद्दार बेईमान, त्यांच्यावरती कधी कोणी पोवाडे रचले नाहीत. गुलाबराव पाटलावरती कधी कोणी पोवाडा रचणार नाही. पण जे हुकुमशाही विरुद्ध लढले या देशामध्ये, महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढले, त्यांच्यावर नक्कीच लोक चार ओळी इतिहासात लिहून ठेवतील.
ते म्हणतायत हा रेडा मान द्यायला तयार आहे, त्यांनी तलवार घेऊन यावं.
आ
हा रेडा मान द्यायला तयार आहे, त्यांनी तलवार घेऊन यावं. तुम्ही.
त्याला कोणी म्हटलं रेडा आहे? आम्ही डुकरं मारत नाही म्हणावं. रेडे मारले गुवाहाटीला,
साहेब, जळगाव जिल्ह्यातल्या ज्या अकरा जागा आहेत त्यापैकी ज्या तुमच्या हक्काच्या पाच जागा आहेत, आता नेमका तुमचा किती किती जागांवर तुमचा दा दावा आहे?
ते आम्ही लढणारच आहोत. आम्ही त्या जागा लढणारच आहोत. कदाचित एखाद दुसरी जागा आमच्या वाट्याला जास्त येऊ शकते.
तर तीन
कोणत्या जागा आहेत, काही जाहीर करता येतील का त्या तुम्ही ज्या?
नाही, मी जाहीर नाही करणार आता, पण ज्या आमच्या जागा आहेत त्या आम्ही शंभर टक्के लढतो.
तर चाळीसगाव पार चाळीसगाव, जळगाव ग्रामीण आणि पारोळा एरंडोल या तिघ जागांवर राष्ट्रवादी शरद पवार गटाने पण दावा केलेला आहे.
मशाल हा हा दावा करण्याचा प्रश्न नाही आहे. प्रत्येक प्रत्येक जो पक्ष असतो तो आपापल्या कार्यकर्त्यांशी चर्चा करतो, आपली ताकद त्या जमिनीवर किती आहे त्याचं असेसमेंट करतो आणि त्यानंतर निर्णय घेतो आणि आम्ही एकत्र बसून त्याच्यावरती चर्चा करतो आणि निर्णय घेतो.
साहेब, पण काही ठिकाणी परिस्थिती अशी आहे की ज्या ठिकाणी तुमचा दावा आहे तिथं तुमची ताकद आता या घडीला तरी कमी दिसते, काही ठिकाणी त्यांची ताकद कमी दिसते, बंडखोरी होऊ शकते. ते कसं थोपवता येईल?
मला असं वाटत नाही. कोणाची किती ताकद आहे त्याच्यासाठी कुठला आम्ही तागडी घेऊन बसलेलो नाही, तराजू नाही आमच्याकडे. आम्ही एकत्र बसू आणि जो जिथे जिंकेल त्याच्यासाठी जागा सुटली जाईल.
तर सामनामध्ये तुम्ही आज आरोग्य खात्याचं
साहेब, हे काही काही ठिकाणी त्यांनी उमेदवार जाहीर केले आहेत की तुम्ही दावा करतायत जळगाव ग्रामीण, या एरंडोल पारोळा, परत मुक्ताईनगर, जामनेर या ठिकाणी जयंत पाटलांनी इथे जळगावात येऊन उमेदवार जाहीर केले आहेत.
ऑलरेडी
नाही नाही मला तसं वाटत नाही. जयंतराव फार संयमी आणि समंजस नेते आहेत. आता जळगाव ग्रामीण तर शिवसेनेचं अनेक वर्ष आम्ही जिंकणारी जागा आहोत. तिथे आमचे आमदार जरी गद्दार बेईमान झाले असले तरी जागा आमचीच आहे. इकडली जनता वर्षानुवर्ष बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला मतदान करते, ते काय कुठल्या एखाद्या डुप्लिकेट शिवसेनेला मतदान करणार नाही.
साहेब, जागा
एकमे एकमेकांच्या सहकार्यानं महाविकास आघाडीमध्ये आम्ही निवडणुका लढू.
पण साहेब, आता जळगाव ग्रामीणचा तुम्ही विषय काढला, त्या ठिकाणी ठीक आहे ती तुमची जागा आहे, पण आता त्या ठिकाणी शरद पवार गटाचे गुलाबराव देवकर जे माजी मंत्री आहेत ते स्वतः तयारी करतायत,
साहेब,
इथे निवड इथे निवडणूक मशालीवरच लढली जाईल.
असं पेच आहे त्या जागेचा.
म्हणजे जळगाव ग्रामीण असेल, एरंडोल असेल,
उमेदवार उमेदवार
इथे मशालच लढा देईल एवढंच सांगतो मी.
त्या ठिकाणी त्या ठिकाणी सतीश अण्णा असतील, ज्या ठिकाणी तुमचा बालेकिल्ला होता त्या जागांवर म्हणजे शरदचंद्रजी पवार गटाकडून हे करण्यात.
नाही नाही एक लक्षात घ्या की आता पवार साहेबांचे सुद्धा अनेक लोक सोडून गेले, नेते सोडून गेले, पण खालची जनता शरद पवार साहेबांबरोबर आहे. मतदार हा पवार साहेबांनाच मानतो ना. तसं शिवसेनेतले काही बेईमान लोक सोडून गेले असले तरी मतदार बेईमान झाला नाही, जनता बेईमान झाली नाही, ते आमच्या बरोबरच आहे. चला, धन्यवाद.
एक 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 एक
सर सर साम
पालघर वसईमध्ये ठाकरे गटाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले.
एक सर सर एक प्रश्न शेवटचा सर सर जळगावमध्ये महायुतीची मंत्री आहेत, आमदार बहुतांश महायुतीची आहे, निवडणुका जवळ येत आहेत आणि मीडियाला मोठ्या प्रमाणात पाकिटं त्यांनी सुरू केलेली आहे, आमिषं दिली जात आहेत.
पालघरमध्ये.
तुम्ही एक संपादक आहात, तर तुम्ही काय बोलाल यावर?
अडीच वर्षामध्ये या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खोके संस्कृती आणि पाकिट संस्कृती जास्त वाढली.
अण्णा मागे या थोडं.
आमदार, खासदार, पदाधिकाऱ्यांसाठी खोके आले, ही भाषा कधी या राज्यात आली नव्हती. आणि नरेंद्र मोदींनी या देशातला मीडिया विकत घेण्याची नवीन परंपरा सुरू केली. मीडिया, संपूर्ण मीडिया म्हणजे कंपन्याच्या कंपन्या मीडियाच्या विकत घ्यायच्या, मालकांना विकत घ्यायचं आणि मग हे खालचे लोक त्याच संस्कृतीला अनुसरून पत्रकारांना, जिल्हा प्रतिनिधींना, संपादकांना विकत घेण्याचा प्रयत्न करतात. पण महाराष्ट्राला पत्रकारितेची मोठी परंपरा आहे. आम्ही जेव्हा सांगतो हा महाराष्ट्र